स्त्रिया आपल्या आवडत्या पुरुषाला या दोन गोष्टी 100% सांगतात. पुरुषांनी जरूर बघा. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक वेगळीच गोष्ट जाणून घेणार आहोत. स्त्रिया खूप गोष्टी मनात ठेवतात, पण जेव्हा एखादा पुरुष तिच्या आयुष्यात खास ठरतो तेव्हा त्या दोन गोष्टी त्या नक्कीच सांगतात. पुरुषांनी हे संकेत एकदा समजून घेतले तर खरं प्रेम ओळखायला वेळ लागणार नाही. पहिली गोष्ट, भावना आणि काळजी. स्त्री जेव्हा एखाद्याला मनापासून आवडते तेव्हा ती त्याच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लक्ष घालते. ती विचारते, तू जेवलास का? तुझी झोप झाली का? तुला त्रास होत नाही ना? हे प्रश्न साधे वाटले तरी यामागे खूप मोठं प्रेम लपलेलं असतं. उदाहरणार्थ, एखादी मुलगी दिवसभर व्यस्त असली तरी रात्री झोपण्याआधी ती आपल्या आवडत्या व्यक्तीला एक मेसेज नक्कीच करते, तू ठीक आहेस ना? पुरुषांनी हा लहानसा संकेत हलकं घेऊ नये, कारण हीच खरी काळजी आहे. दुसरी गोष्ट, भविष्यासंबंधी. स्वप्नात ज्या पुरुषावर स्त्री विश्वास ठेवते त्याच्यासोबत ती भविष्याची चर्चा करते. लग्न, संसार, मुलं, घर, एकत्र फिरण्याची ठिकाण या सगळ्या गोष्टी ती त्याच्यासमोर मांडते. संवाद शैली. स्त्री, आपण दोघं लग्नानंतर कुठे राहिलो तर छान होईल? पुरुष, का एवढं पुढचा विचार करतेस? स्त्री, कारण माझं भविष्य तुझ्यासोबत आहे असं मला वाटतं. या बोलण्यातून स्पष्ट होतं की ती फक्त आजचा विचार करत नाही, तर कायमचं नातं जोडायचं आहे. दोन्ही गोष्टींमागे दडलेलं खरं प्रेम, भावना आणि काळजी. भविष्यासंबंधी स्वप्न हे एकत्र आले की समजा ती व्यक्ती खरंच तुम्हाला मनापासून आवडते. जर एखादी मुलगी तुम्हाला हे दोन्ही सांगत असेल तर तुम्ही तिच्यासाठी खूप महत्वाचे आहात. अशा नात्यात प्रामाणिकपणा आणि विश्वास ठेवला तर नातं कायमचं टिकतं. पुरुषांनो, स्त्रिया नेहमी शब्दांनी प्रेम व्यक्त करत नाही, पण त्या ज्या दोन गोष्टी बोलतात, तुमची काळजी घेणं आणि भविष्यासोबत बघणं, या दोन्ही गोष्टी म्हणजे खरं प्रेम आहे. म्हणून हे संकेत लक्षात ठेवा. कदाचित तुमच्या आयुष्यातही एखादी स्त्री आधीपासून हे दाखवत असेल आणि तुम्हाला अजून कळत नसेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. नमस्कार.